आज का नाही ताक बनवणार आहे मी. लोक सकाळ सकाळ ताक बनवतात, मी संध्याकाळी बनवणार आहे. हां, तुम्हाला माहिती का उन्हाळ्याचं ताक सकाळ पिलं काय आणि संध्याकाळी पिलं काय सारखं? कशामुळे माहिती का? कशामुळे माहिती का?
गरमी सारखीच राहते.
आता 8 दिवस झाला आबाळ आलंय, आज जाईन उद्या जाईन, दिवस बी कळणार रात्र नाही, कवा बी लागले हे व्हायला गरमायला. त्याच्यामुळं आज संध्याकाळीच बनवणार आहे मी ताक. आज संध्याकाळी ताक प्यायचं, झोपायचं टर. तुम्हाला प्यायचं काय हो ताक? आव अय, तुम्हाला ताक प्यायचंय?
प्यायचंय ना बाबा.
प्यायचं तर माझ्या हाताखाली काम करावं लागतंय. तांबे भरून आणा.
लय लय बाबा.
लय दिवस झाले मी आता दही बनवलं नव्हतं गड्या.
ताक म्हण, दही नाही.
ताकच म्हणायले मी.
मग दही काय म्हणते?
दही काय म्हणलंय तुम्हाला? काय उलटा केले काय? जास्त कोणाला ताकद आहे बघायची का? अर्धा तांबे आणलाय, पाणी संपलंय.
हे त्याच्यात पाणी आहे की इकडे घेते डबा.
माना की भरून. डब्याचं काय करायचं नाही आपल्याला. एक तांबे भरून टाकायचं न ग बाजूला
आता त्याच्यात आणतो लय मटण लागन तसं. लय घटाई म्हणे ती. पाणी टाकल्याशिवाय टाक निघत नाही लोणी.
आणा तुम्ही जा, एक तांबे आणा, नाही तर मग मोठं भांडं घ्यावं लागेल माहिती का हे हलवायला.
एक तांबे आणतो.
नाही त्या सारखं काढायचं का मिक्सरमध्ये? <laughs>
मिक्सरमध्ये लाईट गेली की बसा वरड.
काय लाईट जाईल
आता सकाळपासून कशी ती जाय जाय करायची.
कालचे वारच पळा आलं तर कुठून तरी बरोबर
धर टाका येतो आम्ही. लय बी नका पातळ करायची,
टाकलं. पातळ नाही करायचं. तुम्ही तर म्हणलात की हे होत नाही.
नुसतं पाणीच होईन पुन्हा.
नाही होत,
असं गट आहे तसं नसतं हलायचं वरच्या कडे तसं
वरच्याकडे चालू लागतं असं. सांड नक्की माय मालक
यायला मिक्सर लावायचं टर 10 मिनिटात लाव की मिक्सर जाय, मिक्सरच लाव.
अंगावर सांडायला बघा. अंगावर सांडायला
हो ना मग कुंकड सांडत नाही काय नाही, असं लोणी येते म्हणजे बंग बंगत.
कसं लोणी
आता म्या काढले की त्या दिवशी.
दूध तापलं की लगेच लेकर काय करते तर शाई खाऊन टाकते तर.
अच्छा मग शाई सांभाळून ठेवावं लागते. आपण स्वतः हे आता तुला तरी काय म्हणा तो दुखायले
ह्याच्यामध्ये कुठं शाईच नाही, मग कसं निघल?
शाई शाई खातात आणि काय राहणार आहे त्याच्यात? खाली येऊन पे नुसतं.
थोडं वेळ झाला आली ते आली तर तरी काहीच नाही, सांडायला खाली खूप दुखायले ना.
खाऊन काय केलं?
पिऊ द्यायचं किंवा तिला थोडं लगे असं आलं की लगेच बघा ते कसं करायला लागले वाढायला.
काय पिऊ द्या
<laughs> तुझ्या पिलाला किती ताकद असते माहिती का?
हा बाई बाबा येडं तिकडे किती पाला खा आता, पाला. हा खा. म्हणजे हो करली आता हिच्यावर तिला काय नाही झालं का?
झालं माझं लोणी. कसलं कसलं बनवलं मी ताक. हा आता ह्याच्यात माहिती का, ह्याच्यात काय पाहिजे माहिती का? साखर.
साखर तर टाकावंच लागते रे, साखर शिवाय जात नाही. बघू दे निघत का सर मायाला बघू दे हाय का कसं त्याच्यात.
काय बघा म्हणजे माझ्या विश्वासच नाही म्हणा ना तुम्हाला.
तसं नाही रे,
तुम्ही थांबा, लय फडफड हात झटकी त्याला सगळा कचरा केला तुम्ही ह्याच्यात. थांबा
हाय का नाही रे बाबा.
माझ्या घरी ना
थोडी दाबून दिदे
<laughs> इकडे ये ना, एक जागा चिटकून बसते बसते तर काय नाही, काय सुद्धा येत नाही, काय सुद्धा येत नाही.
असं काढायला लागतं, असं खालावं लागतं. थांब
काय असं हलवलं तरी येत नाही, काहीच केलं तरी हलवलं नाही येत मला.
आता यायली ना ते का
बस झालं लोणी ना. किती आलं लोणी?
शाहीच खाऊन टाकले तर काय लोणी तू प्रत्येक तापले की शाही खाते तर जा दे राहणार.
मी तेच सांगते मग तुम्हाला,
साखर साखर आणू का?
साखर टाकून नसते प्यायचं, असंच असतं या.
हां
बाबू.
<laughs> टाक तांब्यात, टाक ना तांब्यात. उठायचं होईल का पुढं?
कोणाला काय आता अंधार पडलाय काय आता दिवसाचं काम उन्हाचंच प्यावं लागतं, पण ते सकाळ हलवायचं तर हलवलं नाही सकाळ.
उन्हाचं प्यावं लागतंय येड. काय आम्ही हलवायचं
नाही मॅच हलवायचं होतं, पण जरा देवाला बरं वाटायला नव्हतं म्हणून नव्हतं हलवलं. आता बरं वाटायला लागलं जरा. तुम्ही आल्यावर जरा काम करायला लागलं असं.
का दही खायचं हलवायचं काय एवढं काय का नाही.
दही काय वाटतंय होई नाही खा वाटतंय बरं का दही
असलं उन्हात पाहिजे मस्तपैकी.
नाही होत होय, त्याची शाईच काढावं लागते तेव्हा मेळ लागतो या.
ते बघून तापले पहिल्या शाही 2-3 दिवसाची साठवायची, एक दिवसाचं दही आणि ते नाही काहीच नाही नाही रे.
आहे नाही काय तांबे भरून अजून पाणी आणायचं टाक.
न गं बाबा.
अहो घट्याने निघत नसतं या, थोडं पाणी पाहिजे असतं त्याला, घट नसतं निघत. तुम्हीच मग म्हणलात तुम्हाला डब्यातच आणून दिला असतं.
म्हणजे आम्ही सांगतो ते येड आहे.
बरं आणा ह्या बस.
नाही रे बाबा,
अहो मी चांग चांग पळत असते ना तर मी आणलं असतं तर तर जाऊन.
चांगलं आहे रे बाबा.
माय मांडू राहत द्या हो, माय मांडू राहत द्या.
त्या पाणी मोड
ना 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 दगड घालू का टाकून, दगड घालू. आय बाबू लागलंय दगड.
धर, लय गरमाने पाऊस येतो.
टाका टाका टाका, नाही येत, येऊ द्या, आला तर आला.
येतंय येतंय.
पावसाळ्यात नाही तर निदान उन्हाळ्यात तरी टाका.
बरं झालं, लय ऊन पडलं होतं माहिती आहे का?
मग तेच म्हणते ना, टाका हो, एक माणूस जास्त खाईन.
सगळं टाक का तांबे? अरे तू नुसतं पाणीच पाजणार आहे सगळं. <laughs> काय निघत नाही रे त्याच्या.
<laughs> बघा बघा असा हलायला बघा, असं हलाय पाहिजे खळखळा, माहिती का? असं तिरपट हलाय पाहिजे.
काय नाही निघत आहे त्याच्यात.
ते ह्याला बांधायचं का? होय, दोरीनं ओढायची टर्रा टर्रा टर्रा
काय गरज नाही मला, हात चांगले आहेत, गुरीने फिरीने काय वळायचं नाही.
इथं बांधायचं.
कुठे गेलतास रे?
ताक प्यायचं का म्या? हाव, ताक प्यायचं.
पाणी येते
ते अंगावर उडत असतं. आव
मला राग येते. हा
तिकडं हल्ली, इकडं हल्ली ना असं मध्ये सेंटरला
वय खाण्यासाठीच केलंय ना हे, काय याला हलवायची गरज नाही, हे करायचं. ए आण रे गिलास, गिलास आण मालक, तेवढा चमचा घ्या भरून, त्या चमच्याने टाकते अशी.
कदर
तुम्हाला हॉटेलमध्ये कसं वाढते तर चहासारखं वाढते तुम्हाला. तुम्ही नादच करू नका,
वागराळा म्हण, आमच्या म्हण नको.
चमच्याच म्हणते त्याला, धुवून पाहिजे आता.
काय नाही त्याला, काय गरज नाही धुवायची, ते ह्याच्यातलंच आहे.
हो माय, तुम्ही मला पाणी आणून दे ना, मी सगळं काम करते हो, तुम्ही घाबरू नका.
अरे तुला मागाशीच म्हणलं होतं ते डबा भरून आणू काय, प्रत्येक तांब्याला उठायला काय इथं काय
प्यायचं पाणी असतं का धुयाला? डरमातलं पाणी असतं, जरा बकरीत आणा.
माऊ गिलास नाही ना मध्ये.
हो का बरं, गिलास नाही तर तांब्या आण, मस्तपैकी ताक प्यायला आण.
ठराचा तांब्या
असे वाढते एक एक वगैरे वाढते, खनखना प्या
वाटायला लागा.
आणि वाटायला लागा.
काय वाटायला लावती बाबा.
आज मी ताक बनवलंय इतक्या दिवसातून, म्हैस येऊन 1.5 महिना झालं, 1.5 महिना, 1.5 महिन्यातून पहिल्यांदा ताक बनवलं. तुला नाही प्यायचं ताक? चल मग बस, मग इथं बस, आज ताक वाढा मी बसल्या. फुर
प्रेम ए पोरा प्रेम, अरे आपलं बी दळण नेऊन ठेवावं लागेल रे.
भांडे बी घासायचं, आपलं दळण नेऊन ठेवायचं आहे, आपलं काम राहिलेलं आहे.
आपलं दळण नेऊन ठेवावं लागतं.
म्हटं नुसतं मला चांगलं होऊ द्या हो, नुसतं चांगलं होऊ द्या मला.
काम तर
खणखणात काम करणार आहे मी, तुम्ही बघत राहा नुसतं.
बघतोयच मी आता पुस्तक
हां
बघतोयच की मग.
तुम्ही बघतोय म्हणून नका, लय काम करते मी, माझ्या मायाबापाने मी काम करते म्हणून तुम्हाला दिलंय.
बरं होत. अरे बाबा आम्ही म्हणतो का काम करीत नाहीस म्हणून.
बिगर मायाबापाचं आहे म्हणले, बिगर मायाबापाचं आहे त्याचा संसार करून दाखवीन. माझं लेकरू लय कामाचं आहे म्हणून तुमच्या हातात दिलंय. लय हे कर जाऊ नका तुम्ही. खरंच कसं काम करते मी खरा खरा.
हात बघायला, हात बघायला काम करतीस की मग, कोण नाही म्हणत.
आका चल.
अरे टाकी तोंडाला पाणी सुटलं नाही तर पाणी गळायची पाळी आली, टाक ना पटकन.
मागायचं नाही डबल.
आंबट आहे का कसं काय माहिती.
खाऊन तर बघा, माझ्या हाताने बनवलेलं आहे. हा हा
थोडं आंबट आहे.
आले ग महागारी, ये माघारी. संपल्यावर तुला पुन्हा माघारी संपत आहे, पुन्हा मागितलं देणार नाही. असलं झालं बघा ताक, असलं झालं ताक, असलं त्याला म्हणतात ताक.
अयो अयो,
लस्सी झाली लस्सी.
लस्सी झाली लस्सी. चांगलं झालं घरी तुम्ही.
साखर असली बघ रे.
हा
<laughs> झटका मारला त्यानं. साखर असली तर बघ रे.
त्याला वाटलं गोड आहे काय की का ना.
दिलासा नाही म्हणतात, कोणी दिलासा नाही.
त्याला वाटलं बरं आहे काय की.
काही झटका मारल्यात मला तर बघू द्या.
हो
असंच असतं नाही तर कसं असते?
पिऊन बघ.
हो दे एक झटका, एक घोट मार ना म्हणा.
एवढं बी आंबट नाही रे.
तुम्हाला गोडच करायचं प्यायचं म्हणा ना. ह्याचं ढकन कुठं बाई? झाकून ठेवायचं, कोणाला द्यायचं नाही, काय गरज नाही ह्याला द्यायचं.
नाही रे आंबट.
आता काहीच म्हणायचं नाही.
गेली.
आहे की कोणतरी बंद केली
पप्पा पप्पा पाया पडले की गेली.
नाही पाय पडले की लाईटच गेली.
कसं हसायला लागले ते.
अवघड आहे बाबा. मला भेली लाईट.
नाही पिन पिन हल्ली असेल ना.
आली आता पडा पाया.
आता नाही, अजून जाईल.
अरे मला आणायचं ना काही वाटी गिटी पोर या बंद कराय, बास कर की आता.